जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, आपण आज छत्रपती शिवाजी महाराज चौक मुरुड या ठिकाणी उपलब्ध आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये मराठी शाळेमध्ये जी पहिली ते चौथी हिंदी सक्ती केलेली आहे, त्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लातूर ग्रामीणच्या वतीने महाराष्ट्राने हा जो जी आर काढलेला आहे महाराष्ट्र शासनाने, त्या जी आर ची होळी आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
मराठी भाषा वाचली पाहिजे. मराठी मराठी आमची मायबोली. मराठी भाषा वाचली वाचली पाहिजे. त्या अनुषंगानं आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा शिवछत्रपती, सेनेचे सरसेनापती राजा बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक करून पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेनेचे आदित्य ठाकरे साहेब आणि मराठीला कळवळी करणारे आमचे मनसेचे नेते राज ठाकरे साहेब यांना त्रिवार धन्यवाद करून मी आज मुरुड शहरामध्ये मराठी माणसाचा मानबिंदू आणि मराठीची शान मान असलेली आपली मराठी भाषा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज शासनानं काढलेला जी आर, शासन म्हणते की आम्ही कुणावरही सक्ती केलेली नाही, परंतु आज जर जी आर वाचला तर त्याच्यामध्ये तिसरी भाषा ही आयची केलेली असून कायमची केलेली आहे मित्र. कारण या हिंदीला आपल्यावर लादलं चाललेलं आहे. कारण मराठी आणि हिंदी यामध्ये भेद करून या महाराष्ट्राची, या संस्कृतीची विल्हेवाट लावण्याचं काम हे सरकार करीत आहे मित्र. केंद्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कुठल्याही राज्यावर तिसऱ्या भाषेची सक्ती केलेली नाही. कारण आज आज आपण पाहतो, कर्नाटकमध्ये जावा कन्नड आणि इंग्रजी, तुम्ही केरळमध्ये जावा तमिळ आणि इंग्लिश, म्हणजे दक्षिण भारतामध्ये एकही पाच राज्यापैकी कुणीही हिंदीचा वापर करीत नाही. आज नाही तर पूर्वीपासून ती हिंदी विरोधी आहे. आपली फक्त भाषा हिंदी भाषा, सांस्कृतिक भाषा, या भाषेचा वापर खाली कुठेही केला जात नाही. परंतु इकडे पुढे जा, उत्तर भारत, उत्तर ह्याच्यामध्ये उत्तर भारत तुम्ही राजस्थान घ्या, मध्य प्रदेश घ्या, हिमाचल घ्या, तिथे हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा. तिथं काय आपल्या आईची कोण मराठी भाषा लादली जाते का? तिथं लादली जात नाही. फक्त महाराष्ट्राच एकमेव असं आहे राज्य की आपलं सरकार हे काय याला म्हणायचं, बिनआखलीचं सरकार म्हणायचं. आम्ही मराठीचे भूमिपुत्र म्हणून घेता आणि मराठीवर अन्याय करता मित्र.
आज परिस्थिती नाजूक झाली आहे. आज आपल्या लेकराला, लहान लेकराला नीट मराठी बोलता येत नाही आणि त्याच्यावर जर तुम्ही हिंदी आणि इंग्लिशचा जर बडीमार करीत असाल तर त्याची बुद्धी हँग झाल्याशिवाय चालणं का होणार नाही. कारण आज परिस्थिती नाजूक आहे. कारण हिंदीचं लोडणं आपल्या जगावर लावून मराठीचा सन्मान कमी करायचा आहे. आज ही कोण म्हणता की आपली मराठीला अभिजात दर्जाचा भाषेचा दर्जा दिला, हो दिला, एकूण दर्जा दिला आणि एकूण त्याची पाय खेचणी करता आहात तुम्ही. कारण या मराठीवर तुम्ही म्हणता की ऐच्छिक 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 विषय नाही, याला कंपल्सरी विषय दिलेला आहे आणि दुसऱ्याला ऐच्छिक म्हणतात. जर तुम्ही खरोखरच जर लादली नसेल तर तो जी आर बदला. आज मी जी आर इथं आणलेला आहे, प्रत्येक नागरिकाला वाचायचं असेल त्या जी आर मध्ये कंपल्सन केलेलं आहे त्या तिसऱ्या भाषेचं. आणि सांगतात आमचे शिक्षण मंत्री सांगतात की कोणाला ऐच्छिक हे केलेलं नाही, कंपल्सरी केलेलं नाही, शंभर टक्के कंपल्सरी केलेलं आहे मराठी भाषेला. कारण मराठी भाषेला पर्यायी भाषा म्हणून त्यांनी इंग्रजी आणि हिंदी केली आहे. आणि लहान वयात, कोमळ वयात, हे जे वय असतं लेकराचं, पहिली ते चौथी, त्या पहिली ते चौथी वयामध्ये माणूस हा मातृभाषा शिकली पाहिजे. त्या जगात टिकायचं असलं, आज देशात जवळपास दोनशे राष्ट्र आहेत, त्या दोनशे राष्ट्रापैकी एकशे तेरा राष्ट्रामध्ये मराठी बोलली जाते, मराठी चालली जाते. तेवढा मोठा गुणगौरव या मराठीचा असताना सुद्धा आपण आपल्या मातृभाषेला, ही मराठी जनसमुदाय आहे, ही लढाई ही फक्त शिवसेनेची नाही, ही लढाई सर्व मराठी बांधवाची आहे. मित्रांनो, मराठी टिकली तर आपली संस्कृती टिकणार आहे. आज मुंबई, पुणे.